वेळी जर काही वर्गणी कमी पडली तर खिशातून टाकण्यासारखा माणूस आहे.
वा, वा, वा.
स्वतःची गाडी आहे, काही कोणाची तब्येत बिघडली, दवाखान्यात घेऊन जाऊ शकतो.
हा. बरोबर आहे. हो, हो, हो.
एखाद्याच्या घरी काही बॅलन्स मारायचंय तर फोन पेवर पैसे मारू शकतो.
ते तू मग ते सुद्धा
लोक 10 रुपये घेतात, ते 50 रुपये घेतात, पण टाकून देतात.
स्वस्त काम.
हा.
बोला त्यांना.
आणि मग या, या, या.
या, या, या. राम, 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 राम.
ओय, एवढं भारी नाव काढा तुम्ही मला. कस काय वेंदे काका?
हो, बरं आहे भाऊ.
कस काय, बरं आहे? राम राम. कस काय, तुमचं नाव काय आहे? आवड काका, आवड काका. कस काय, बरं आहे? हो, बरं आहे. का रे भाऊ? बाई, तब्येत पाणी कस काय तुनी?
बरं आहे, बरं आहे.
बाई, आजच उतरणं वाटतं तो. कस काय तुला, कस काय? बापू दादा, पोरं सोरं, लेकरं बाळ, मुलं बाळ, बाल बच्चा.
ए, सगळे एकच पाहिजे रे.
तुमना आई वडील रे, माय बाप, म्हातारा म्हातारी, दल्ला दल्ली, अम्मा डॅडी, तुमना बापनी बायको, तुमनी मायना नाव.
सगळे एकच पाहिजे ना.
ए, आपण जीवाचे जीवलग मित्र. एका शाळेत शिक्षण केलं, लहानचे शहाणे झालो. कुठं राहतोस तुम्ही?
देखो, देखो, सर्व गाव नाव पत्ता विचारा ना मला, कोण राहतस? अरे वय कामले वय कर.
अरे बापरे.
शेत.
होय, ते सकाळचीच भाऊ.
मग, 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 मग.
होय, त्या तुम्हीच रे.
आम्हीच, आम्ही.
होय, तुन माय नाव उमी.
बरं, बरं, बरं.
तुन माय नाव तुम्ही. तुन माय नाव चिमी. येन माय नाव गोमी. येन माय नाव रामी. तुन माय नाव सोनी. या सगळ्या सहा बहिणी.
हो, सहा.
सहा होत्यात ना.
अरे मालेगाव दिलं, मालेगाव.
सहा होत्यात ना?
हा, हा.
माल दिलो होत्यात ना?
काय बोलस का रे? अरे मालेगाव दिलं होतं रे. बरं, चक्कर बरं.
मालेगावने दिलं.
हा.
हा, हा, हा.
आणि पोळान टाइमले तुले ववाळायला येलो.
अरे, अरे, अहो का बहीण सगळं रे? बहीण, बहीण सगळं. हा?
कस काय बोलत तुम्ही?
अरे, गावनी यात्रा भरोसे पडला आपल्या गावनी.
एकच टाकसू तुमले.
काय बोल?
गावनी यात्रा भरवतोस तुम्ही.
का बरं?
अरे, आपल्या गावनी सुखसोय करायला पाहिजेत आपण.
का बरं, काय नाही?
अरे, येळाव आपण गावनी यात्रा भरवतोस.
हा, बरोबर.
आपण गावाची यात्रा का भरवतो? आपल्या गावाला रात्रभर तमाशा झाला.
बरोबर आहे.
जागरण कीर्तन झालं.
झालं पाहिजे.
पांढरीला दिवा जळतो.
जळतो.
आणि गावावरती येणारं संकट टळतं.
टळतं या.
आणि म्हणून आपण गावात तमाशा ठेवतो.
हा.
गावकरी लोक आहे का आपल्या पाठीशी?
बरोबर.
दारू पिऊन दांगडो करतात.
काही करतात.
मारामारी करतस.
हा.
हानाहानी करतस.
बरोबर आहे.
उपटा आपटी करतस.
हा.
चेंदाचेंदी करतस. जोडाजोडी करतस.
सर्व एकच आहे ना रे. मारामारी, जोडाजोडी.
नाही ना, गर्दी मा कुमचाडा कामचाडी बी वही जात बापू.
बरोबर आहे.
सकाळी माहिती पडत मग ते काय होईल.
कसं काय? म्हणून असं व्हायला नको.
म्हणून आपल्या गावातून आपण सुखसोयी केल्या पाहिजे.
व्यसन मुक्त झालं पाहिजे.
व्यसनमुक्ती आपलं गाव त्यातला त्यात.
झालं पाहिजे. हा.
मी सरपंच होतो.
बरोबर आहे.
मी चांगला काम करात.
तू काय काम करत असा रे?
या वर्षाले तुले मी निरोधला निवडाय.
बरोबर आहे.
ओ, बिनीरो सांग रे.
तू गावमा काय सुख सोय करी?
अरे, मी एक नंबर काम करत गावमा.
काय करत?
अरे, गावमा रोड होता, रोड बांधत भाऊ.
हा.
पाणी टाकी बांधी, घरोघर नळ, अरे संडाशी बांधे, मुत्रे बांध्यात.
हा.
नाव नका काढू त्या मुत्र्याचं, नाव नाही काढायचं आपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मुत्र्याचं नाव काढ का डोकं सांगा ना मग तुम्ही त्या मुत्र्या कसं आहे?
बरोबर, बरोबर आहे. बरोबर आहे ना, त्या मुत्र्या कुठे पक्क काम कर रे तू?
नाही.
मातीनं भितड उभं कर दिनं, सिमेंटनं पलस्तर चोपडी दिनं. लोकसले म्हणस, दादा हो, बस लघवी करत या का ऐकतास?
नाही.
उभेतून नेट मारतोस.
मग काय जाय रे?
माती सिमेंट पलस्तर गई जास.
हा.
आणि मातीनं भितडा दाताडानेच केल्यास. म्हणून आपल्या गावाला ओरिजिनल मुत्र्या.
ओरिजिनल काम झालं पाहिजे, बरोबर आहे.
ओरिजिनल मुत्र्या.
झालं पाहिजे.
संडास शौचालय.
झालंच पाहिजे.
पाण्याची टाकी.
झालं पाहिजे.
हायस्कूल.
झालं पाहिजे.
व्यायामशाळा.
झालं पाहिजे.
राम मंदिर.
झालं पाहिजे.
विठ्ठल मंदिर.
झालं पाहिजे.
ST stand.
झालं पाहिजे.
Motor stand.
हो, बस स्टँड आणि स्टँड एकच आहे ना.
फरक शे ना.
कस काय?
हा, ST stand म्हणजे आपल्या गावाला येते महामंडळाची ST.
हा, बरोबर.
मोटर स्टँड म्हणजे आपल्या गावाला आहे का मालगाडीची पिढी?
बरोबर, ते नाही.
ST stand.
झालं पाहिजे.
Motor stand.
झालं पाहिजे.
आपलं गाव धरणात
गेलं पाहिजे. बघ रे. अरे, आपल्या गाव धरणात गेलं पाहिजे, माशाने तोडून खायला पाहिजे का आपल्याला? गावाला धरण, धरण.
आपल्या गावाला झालं पाहिजे धरण.
धरण, बरोबर.
पण धरणाला काय लागतं?
कस काय होईल? समस्या, समस्या आहे ना. हा, आपल्या गावाला आजूबाजूला आहे का डोंगर?
आणि डोंगर, डोंगर उगमापासून राहतो ना.
हा, उगम कुठून राहतो? डोंगरातून.
हा.
मग आपल्या गावाला आहे का डोंगर?
हा.
डोंगर नाही तर उगम नाही.
उगम नाही तर नदी नाही तर धरण नाही तर पाट नाही तर बागायत नाही तर आणि जेव्हा या शेतकरी नाही, तेव्हा तुम्ही का म्हणा लोसण काशात रे?
नदी नाही. धरण नाही. पाट नाही. बागायत नाही. शेतकरी नाही. हो रे, बरोबर आहे. सर्व काही आजकाल चालू आहे जगात शेतकऱ्याच्या जीवावरती आहे.
अरे, जो मोठ्यातला मोठ्या बँकेचा कॅशियर आहे, त्याला 80,000 रुपये पगार आहे.
पगार.
तरी त्याला शेतकऱ्याच्या हाताचं धान्य खावं लागतं.
बरोबर आहे.
बाबा हो, अनिता राणी अमळनेरकर, देवाभाऊ भोकरबारीकर लोकनाट्य तमाशा मंडळ आज आपल्या गावात आहे, उद्या ही पार्टी जळगाव जिल्ह्यात आहे. जरी चांगलं असलं तरी तुम्ही घ्या, वाईट आमचा पदरात द्या, पण रात्रभर धांगड धिंगा देख रे पिंगा असं होणार नाही. तुम्ही दिलेला पैसा त्याचा मोबदला फक्त लक्षपूर्वी रसिकजन थोडका असलं तरी गोड करून दाखवणं आमचं कर्तव्य आहे. नाहीतर कहाँ गए?
का नाही?
क्या लाए?
कुछ भी नहीं.
अशातला प्रकार नाही.
होता का?
शेतकऱ्यांचे हाल कसे?
कसे झाले भाऊ शेतकऱ्याचे हाल?
97 में
सतबडा.
97 में 98 में 99 में भी
सतबडा. काल पडा.
मुलं व्हायला लागले.
दोन दोन. मग जग बिघडलं.
हो.
जग चले ऐसा चल, जग ना चले ऐसा ऐसी चाल चल, उसी में ना हो कारण का जिकडची हवा आली तिकडं आपल्याला उपनावं लागतं.
चल. ऐसा भी चल. चल भी चल. चालावं लागतं.
म्हणून या कविकर्त्याचे शब्द कसे?
काय म्हटलं गेलंय?
यंदा ना सालमा भलती.
भलती.